या ग साळूला मागईना याव साळूला मागईना या ग साळूला.
या ग साळूला मागईना या ग साळूला मागईना या ग साळूला.
तुम्ही स्वप्याला पडद टाकावे, तुम्ही स्वत्याला पडदा टाकावे, तुम्ही स्वत्याला.
तुम्ही स्वतःला पडदा टाकावे, तुम्ही स्वतःला पडदा टाकावे, तुम्ही स्वतःला.
आणि मग साळूच रूप देखावे, मग साळूच रूप देखावे, मग साळूच.
मग साळूच रूप देखावे, मग साळूच रूप देखावे, मग साळूच.
या ग साळूला मागईना या ग साळूला मागईना या ग साळूला.
या ग साळूला मागईना या ग साळूला मागईना या ग साळूला.
काय मागवी न्याची तबावे, काय मागवी न्याची तबावे, काय मागवी.
काय मागवी न्याची तबावे, काय मागवी न्याची तबावे, काय मागवी.
संगडागी न्याचा डबावे, संगडागी न्याचा डबावे, संगडागी.
संगडागी न्याचा डबावे, संगडागी न्याचा डबावे, संगडागी.
त्याग साळूला मागईनावे, त्याग साळूला मागईनावे, याग साळूला.
याग साळूला मागईनावे, याग साळूला मागईनावे, याग साळूला.
साळूला मागईना मागईना.
या ग साळूला मागई ना मागई
या ग साळूला मागे मागई या ग साळूला मागे मागई.
मोठ्या पाचू बिंद्याचा पाला द्याचा पालाय मोठ्या पाचू बिंद्याचा पाला द्याचा पालाय
मोठ्या पाच विद्याचा पाला पालाय मोठ्या पाच विद्याचा पाला पालाय.
अव दादा हाताला कसाला कसालाय दादा हाताला कसाला कसालाय
दादा तर कसा कसालाय दादा तर कसा कसालाय. माय वाकडं.
अगं वाई करू गेली करू गेली नाही कर गणीला बेली नीला बेली
या गई वाई करू गेली करू गेली नाही तर विनी नीला बेली.
नाही करावी नीला बेली वे तुरा लावून गाडी नेली वे तुरा लावून
नाही करवी नीला बेली वय तुरा लावून गाडी नेली वय तुरा लावून.
म्यावण्या माझ्या त्याला राजा सांगवे तुरा लावून गाडी नेली वे तुरा लावून
माझ्या राजस्थान वय तुरा लावून गाडी नेली वय तुरा लावून.
या गई वाई करू गेली वे नाही बेईची करणी लावे नाही बेईची.
वाई करू गेली वय नाही वेळची करणी वय नाही वेळची.
इग बाई नाही न बाई बोलवे इस पुतळी ल्याची माळवे इस पुतळी.
या बाई बाई बोलवे इसे पुतळी याची माळवे इसे पुतळी.
माझ्या गालीने हरणी लावे, माझ्या गालीने हरणी लावे, माझ्या गालीने
माझ्या गालीने गावे, माझ्या गालीने.
मनाच्या सवलतीचा वय, माझ्या मनाच्या सवलतीचा वय, माझ्या मनाच्या
माझ्या मनाच्या सवलतीचा वय, माझ्या मनाच्या सवलतीचा वय, माझ्या मनाच्या.
आई मोठ्या या दौलतीचा वय, आई मोठ्या या दौलतीचा वय, आई मोठ्या या
आई मोठ्या या दौलतीचा वय, आई मोठ्या या दौलतीचा वय, आई मोठ्या या.
या गई वाई करू गेली, या गई वाई करू गेली, अवला अवला माझ्या नतीचा पाचा लावला व मला भंडारा कुणी लावला.
माझ्या या गई वाई करू गेली, अगं या गई वाई करू गेली, आवला वे आवला, माझ्या नदीचा पासा लावला व मला भंडारा कुणी लावला.
अगं येणे राजाची कोणाची ना, येणे राजाची कोणाची ना, अवला अवला माझ्या नतीचा पाचा लावला व मला भंडारा कुणी लावला.
अगं इनी रागाची कोणाशी ना, अगं इनी रागाची कोणाशी ना, आवला वे आवला, माझ्या नदीचा पासा लावला व मला भंडारा कुणी लावला.
येणे राजाची कोणाची ना, अगं युवाई दादाचा पोर पण अवला अवला माझ्या नतीचा पाचा लावला व मला भंडारा कुणी लावला.
अगं इनी रागाची कोणाशी ना, अगं युवा रागाचं पोरे पण, आवला वे आवला, माझ्या नदीचा पासा लावला व मला भंडारा कुणी लावला.
या गई वाई एवढा केला, अगं मरण गावीचा पावईना, अवला अवला माझ्या नतीचा पाचा लावला व मला भंडारा कुणी लावला.
या गई वाई एवढा केला, अगं मरुळगावीचा पावईना, आवला आवला, माझ्या नतीचा पासा लावला व मला भंडारा कुणी लावला.
मरळगावीचा पाटील, अगं मरळगावीचा पाटील आवला आवला, माझ्या नतीचा पासा लावला मला भंडारा कुणी लावला.
अगं मरुळगावीचा पाटील, अगं मरुळगावीचा पाटील आवला वे आवला, माझ्या नदीचा पासा लावला व मला भंडारा कुणी लावला.
अगं मेवना माझा त्या राजाईचा पान कवळ्याना वाटील आवला आवला, माझ्या नतीचा पासा लावला मला भंडारा कुणी लावला.
अगं मेवना माझा राजाईचा, अगं पान कवड्यानं वाटील आवला वे आवला, माझ्या नदीचा पासा लावला व मला भंडारा कुणी लावला.
या गईवाई एवढा केला आणि मरडगावीचा पावाईना आवला आवला, माझ्या नतीचा पासा लावला मला भंडारा कुणी लावला.
अगं या गाई वाई एवढा केला, अगं मरुळगावीचा पावईना आवला वे आवला, माझ्या नदीचा पासा लावला व मला भंडारा कुणी लावला.
मरडगावीचा पावाईना आणि गावरवाडीचा चढी टाक आवला आवला, माझ्या नतीचा पासा लावला मला भंडारा कुणी लावला.
माझ्या अगं मरुळगावीचा पावईना, अगं गाववाडीचा चढी त्यात आवला वे आवला, माझ्या नदीचा पासा लावला व मला भंडारा कुणी लावला.
गावरवाडीचा चढी टाक आई पांडवीराची लेक आवला आवला, माझ्या नतीचा पासा लावला मला भंडारा कुणी लावला.
गाववाडीचा आई पांढऱ्याचे लेक आवला वे आवला, माझ्या नदीचा पासा लावला व मला भंडारा कुणी लावला.
तया मला या बोलत्या त्या आई पांडवीराची लेक आवला आवला, माझ्या नतीचा पासा लावला मला भंडारा कुणी लावला.
माझ्या सया तुम्हाला बोलत्या आई पांढऱ्याची लेक आवला वे आवला, माझ्या नदीचा पासा लावला व मला भंडारा कुणी लावला. राजूला बोलू राजूला.
एक यवाई एवढा केला तुम्हा मागे तर नाही काही. गोरी गोरमाळ बाई गोरमाळ सरोच्या झाडाखाली पाणी निर्मळ बाई निर्मळ.
असाई वाई एवढा केला तुम्हा मागत नाही काही. गोऱ्या गुरमाळ बाई गुरमाळ सुरूच्या झाडाखाली पाणी निर्मळ बाई निर्मळ.
तुम्हा मागे तर नाही काही. दोन मसियाला उगाई गोरी गोरमाळ बाई गोरमाळ सरोच्या झाडाखाली पाणी निर्मळ बाई निर्मळ.
तुम्हा मागत नाही काही. नऊ म्हशी दोन गाई गोऱ्या गुरमाळ बाई गुरमाळ सुरूच्या झाडाखाली पाणी निर्मळ बाई निर्मळ.
दोन मसियाला उगाई औदा दादारला चरवी नाही. गोरी गोरमाळ बाई गोरमाळ सरोच्या झाडाखाली पाणी निर्मळ बाई निर्मळ.
दोन म्हशी दार काढायला चरवी नाही. गोऱ्या गुरमाळ बाई गुरमाळ सुरूच्या झाडाखाली पाणी निर्मळ बाई निर्मळ.
अग रवी देवा बाया बाई रवी देवा बाया बाई गोरी गोरमाळ बाई गोरमाळ सरोच्या झाडाखाली पाणी निर्मळ बाई निर्मळ.
रवी देवारी बाई रवी देवारी बाई गोऱ्या गुरमाळ बाई गुरमाळ सुरूच्या झाडाखाली पाणी निर्मळ बाई निर्मळ.
दोन समयाला वयाव मग मनावई वयाव डोल्या माझा नवा डोल्या माझा नवा भंडारा ऐकवा.
दोन दोन समयाला मग मनावरी डोल्या माझा नवा डोल्या माझा नवा वय भंडारा गेलाय कवा.
मग मनावई वयाई मग मनावई वयाई नडवल्या माझा नवा डोल्या माझा नवा न भंडारा ऐकवा.
मग मनावई वयाई मग मनावई वयाई डोल्या माझा नवा डोल्या माझा नवा वय भंडारा गेलाय कवा.
एक मांडवी वाच्यादारी आणि घेऊ वटीला कंच कंच नडवल्या माझा नवा डोल्या माझा नवा न भंडारा ऐकवा.
डोल्या या ग मांडवी वाजदारी घेऊ वाटीला कंच कंच डोल्या माझा नवा डोल्या माझा नवा वय भंडारा गेलाय कवा.
घेऊ वटीला कंच कंच केला यवाई सरपंच नडवाल्या माझा नवा डोल्या माझा नवा भंडाराल्या ऐकवा.
घेऊ वाटीला कंच कंच केला वाई सरपंच डोल्या माझा नवा डोल्या माझा नवा वे भंडारा गेलाय कवा.
त्या गयवाई एवढा केला एक मांडवी वाच्या दारी नडवाल्या माझा नवा डोल्या माझा नवा भंडाराल्या ऐकवा.
या ग मांडवी वाजदारी या ग मांडवी वाजदारी डोल्या माझा नवा डोल्या माझा नवा वे भंडारा गेलाय कवा.
सर्वे सांडली त्यालायाची सर्वे सांडली त्यालायाची न पडाली माझी नत पडाली माझी नत न गावाल्या गाजी मला गावाल्या गाजी मला देवावी माझी मला देवावी माझी मला सांगिना मामाजीला.
सर्वी सर्वी सांडल्या तेरायाची सर्वी सांडल्या तेरायाची पडल्या माझी नत पडल्या माझी नत वे गावल्या दाजी बाला गावल्या दाजी बाला वे देवावी माझी मला देवावी माझी मला वे सांगिना मामाजीला.
मेवण्या माझ्या त्या राजस्थाने केली धमाल मालायाची न पडली माझी नत पडली माझी नत न गावल्या गाजीवाला गावल्या गाजीवाला देवावी माझी मला देवावी माझी मला सांगीन मामाजीला.
मेवण्या माझ्या रसना केल्या मला मालायाची पडल्या माझी नत पडल्या माझी नत गावल्या दाजीबाला गावल्या दाजीबाला देवावी माझी मला देवावी माझी मला सांगीन मामाजीला.
एक मांडवी वाच्या दारी सर्वी सांडली तू पायाची न पडली माझी नत पडली माझी नत गावल्या गाजीबाला गावल्या गाजीबाला देवावी माझी मला देवावी माझी मला सांगीन मामाजीला.
मांडवी वाच्या दारी सर्वी सांडल्या तू पायाची पडल्या माझी नत पडल्या माझी नत गावल्या दाजीबाला गावल्या दाजीबाला देवावी माझी मला देवावी माझी मला सांगीन मामाजीला.
सर्वी सांडल्या तू पायाची अग धन नवऱ्याच्या बापायाची न सासूचा माझ्या बिला सासूचा माझ्या बिला हाताच्या मनगटीला हाताच्या मनगटीला न घराच्या बारवाटीला.
जर सांडल्या तू पायाची जर सांडल्या तू पायाची सासूचा माझ्या बिना सासूचा माझ्या बिना वे हाताच्या मनगटीला हाताच्या मनगटीला वे घराच्या बारवटीला.
धन नवऱ्याच्या बापायाची धन नवऱ्याच्या बापायाची न सासूचा माझ्या बिला सासूचा माझ्या बिला हाताच्या मनगटीला हाताच्या मनगटीला न घराच्या बारवटीला.
धन नवऱ्याच्या बापायाची धन नवऱ्याच्या बापायाची सासूचा माझ्या बिना सासूचा माझ्या बिना वे हाताच्या मनगटीला हाताच्या मनगटीला वे घराच्या बाळवटीला.
एक मांडवी वाच्या दारी हंडा सांडला रे गायाचा, सासूचा माझ्या बिला, सासूचा माझ्या बिला वे, हाताच्या मनगटीला, हाताच्या मनगटीला वे, घराच्या बारवटीला.
या ग मांडवी वाचनारी हांडा सांडला रे गायाचा, सासूचा माझ्या बिना, सासूचा माझ्या बिना वे, हाताच्या मनगटीला, हाताच्या मनगटीला वे, घराच्या बारवटीला.
हंडा सांडला रे गायाचा, केला वाई गायाचा, सासूचा माझ्या बिला, सासूचा माझ्या बिला वे, हाताच्या मनगटीला, हाताच्या मनगटीला वे, घराच्या मारवटीला.
या ग मांडवी वाचनारी हांडा सांडला रे गायाचा, सासूचा माझ्या बिना, सासूचा माझ्या बिना वे, हाताच्या मनगटीला, हाताच्या मनगटीला वे, घराच्या बारवटीला.